दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्यास सज्ज होऊया, राहुल गांधींच्या लढाईला साथ देण्याचे आवाहन. स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा खासदार प्रणिती शिंदे. काँग्रेस भवन येथे सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा अध्यक्ष सातलिंग शटगार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर येथे ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. तसेच यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी विनोद भोसले यांच्या वतीने मतचोरी विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. त्याची सुरुवात खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा अध्यक्ष सातलिंग शटगार व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी अनेक पदाधिकाऱ्यांनी, नागरिकांनी या स्वाक्षरी मोहिमेत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की ऐंशी वर्षांपूर्वी आपण स्वातंत्र्यासाठी लढलो. आज पुन्हा एकदा दुसऱ्या स्वातंत्र्य लढाईसाठी तयार राहण्याची वेळ आली आहे. देशाला आपल्या मुठीत ठेवणाऱ्या हुकुमशहाच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी प्रज प्रत्येकाने सज्ज व्हावे लागेल. या लढाईची सुरुवात राहुल गांधींनी केली आहे. देशातील गरीब असो, श्रीमंत असो, मागास असो, लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येकाकडे एकच प्रभावी शस्त्र आहे, ते म्हणजे मतदान. पण हेच मतदान चोरले जात आहे आणि यापेक्षा लोकशाहीला मोठा धोका दुसरा कोणताच नाही. आणि हीच ती वेळ, हीच आपली परीक्षा आहे. चला आपण सर्वजण दुसरी स्वातंत्र्याची लढाई लढायला सज्ज आणि तयार होऊया, असे म्हणत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या, सर्वस्वाचा त्याग केलेल्या, देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या स्वातंत्र्यवीरांना कृतज्ञतापूर्वक अभिवादन करून स्व सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, सर्व फ्रंटल सेल पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवा दलाचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले होते. Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूरहून सोलापूर शहर प्रतिनिधी मोहसिन आतार. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ऐंशी वर्षापूर्वी आपण स्वातंत्र्याची लढाई लढलो आणि आज दुसरी लढाई लढायला तयार व्हा सगळेजण. ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे आणि हुकुमशाहीच्या विळख्यातून ज्यांनी ज्या हुकुमशाहीनी आपल्या मुठीत ही लोकशाही पकडली आहे त्या हुकुमशाहीच्या विळख्यातून या देशाला सोडवण्यासाठी प्रत्येक काँग्रेस जण हा तयार राहायला पाहिजे, सज्ज राहायला पाहिजे. आणि ही सुरुवात आदरणीय राहुल गांधीजींनी लोकसभेमध्ये केली आहे. सर्वात ह्या देशातला सर्वात गरीब, सर्वात मागासवर्गीय व्यक्तीकडे पण लोकशाही वाचवण्यासाठी एकच यंत्र आहे, ते म्हणजे मतदान. आणि त्या मताची चोरी पण हे लोक करत आहेत. म्हणून लोकशाहीला ह्याच्यापेक्षा ह्यांच्यापेक्षा मोठा धोका आणि खतरा काय निर्माण होऊ शकतो? आणि हीच ती वेळ आहे, हीच आपली परीक्षा आहे. दुसरी लढाई लढायला आपण सगळे सज्ज आणि तयार होऊया, एवढीच या ठिकाणी मी व्यक्त करते माझी भावना आणि इथेच थांबते. आदरणीय चेतन भाऊ, आदरणीय षटकार सर, आज कोरम पूर्ण झालाय <laughs> नाही आणि कोरम शहर आणि जिल्हा अध्यक्ष दोन्ही, त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि तुमच्या नेतृत्वाखाली पूर्ण सोलापूर आम्ही ही लढाई लढायला तयार आहोत हे त्यांना शब्द देऊन इथेच थांबते. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा आणि दुसरी लढाई लढायला पण शुभेच्छा.
हे बाबा, वो चोर, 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 गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है.
वोट बचाओ, वोट बचाओ, वोट बचाओ, वोट बचाओ.
हे बाबा.
राहुल गांधी तुम संघर्ष करो.